नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर एक व्लॉग घेऊन आलेली आहे. गणपतीचे दिवस आहे, गणपतीचे विराजमान झालेले आहे आणि सगळीकडे खूप मंगलमय वातावरण झालेलं आहे. तसेच आमच्या घरातही सत्यनारायणची पूजा आम्ही दरवर्षी घालतो, तशीच ह्या वर्षीही घातली होती आणि सत्यनारायणच्या पूजेला आम्ही दोघंही जोडीने बसले होतो. आणि अशा पद्धतीने खूप छान त्या दिवशी त्या काकांनी पण खूप सुंदर अशी पूजा सांगितली. सत्यनारायणची पूजा ही घरात खरं तर वर्षातून एकदा का होईना चांगल्या मंगल का कार्य कार्याच्या वेळेस नक्की सत्यनारायणची पूजा घालावी, मा माझं तर असं म्हणणं आहे. त्यानिमित्ताने जे मंत्रपठण होतं, जी कथा सांगितली जाते, जे मंत्रोच्चार आपल्या घरामध्ये दरवळतात ते खरंच खूप मंगलमय आणि खूप एनर्जेटिक असतात. त्याच्यामुळे ते घ घडणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने ह्या वर्षीचा गणेशोत्सव आमचा खूप थाटामाटात आणि खूप छान असा आनंदी झालेला आहे. गणपतीचे विसर्जन करायची वेळ झालेली आहे आणि गणपतीच्या विसर्जनासाठी आम्ही सगळेच तयारीत होतो आणि खूप वाईट वाटतंय. दहा दिवस गणपती विराजमान होते, घरात एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळंच कौतुकाचं, एक वेगळीच एनर्जी होती घरामध्ये आणि खूप छान असं वातावरण होतं मंगलमय. पण आता गणपती जात आहे ते तर खरंच खूप वाईट वाटतंय, मन अगदी भरून आलेलं आहे. पण शेवटी पुढच्या वर्षी येणार म्हटल्यावरती त्यांना निरोप देणंही आपलं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने माझ्या मिस्टरांच्या हातून आम्ही गणपती विराजमान केला होता. तसेच आता ते घेऊन चाललेले आहेत गणेशाची मूर्ती ह्या वर्षीची. तसेच दरवर्षीही आम्ही खूप छानच मूर्ती किंवा खूपच सुंदर मनमोहक मूर्त्या असतात गणपतीच्या, पण ह्या वर्षीची खूपच मनमोहक आणि खूप अशी मनाला भेटणारी अशी एक छान मूर्ती आणली होती आम्ही. आणि तो ग गणपती बाप्पा जाताना खरंच आम्हाला खूप वाईट वाटतंय, पण आता त्यांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही सगळं घरदार अगदी कौतुकाने त्याला निरोप द्यायला, त्याला त्याची पाठवणी करायसाठी, त्याला त्याच्या बाप्पाच्या घरी पाठवायसाठी आम्ही सगळे घरदार तयारीत आहोत. तसेच आमच्या छोट्या चिमुकल्या सानू आणि धारावी देखील उत्सुक आहेत. तर हे सगळं मी नंतर शूट आधी शूट केलं होतं, पण तो व्हिडिओ मी नंतर टाकते. गणपती बाप्पाचं जेव्हा बाहेर बाहेर घरातून बाहेर जेव्हा आम्ही त्यांना आणलं होतं तेव्हा पाप सानूने खूप छान पायघड्या घालून, फुलांच्या पायघड्या घालून त्यां त्यांना रस्त्यावरती त्यांचं स्वागत केलं होतं. आणि तोच तो तसाच व्हिडिओ राहिला असता म्हणून तुम्हाला दाखवता नसता आला, म्हणून मी पुन्हा तो व्हिडिओ टाकला आहे. आणि खूप छान अशी सानूने आणि मी पाण्याचा सडा वगैरे मारून गणपती बाप्पांना शेवटचं शेवटचं आम्ही निरोप देत आहोत आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आम्ही त्यांना आवाहन करत आहोत. आणि खूप छान असं मंगलमय वातावरण झालेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही निरोप दिलेला आहे बाप्पाला. आणि गणपती जे बाप्पा जेव्हा घरात होते तेव्हा एक वेगळंच ऊर्जा होती, एक वेगळंच माहोल होता, वातावरण मंगलमय होतं आहे. आणि आता तो मखर अगदी सुना सुना दिसतोय त्याला वाटं लावून आल्याच्या नंतर. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करताय त्यामुळे खूप धन्यवाद.